नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडं एक गरोदर माता आलेली पिंकी डोंगरकर म्हणून, त्या संदर्भात प्रसार माध्यमातून आपल्यावरती बातम्या पण भरपूर आल्यात. तर नक्की घटना काय घडली, आपण काय बोलणार?
दिनांक 26/11/24 रोजी दुपारी 12:30 वाजता पिंकी गणेश डोंगरकर ही गरोदर माता बेशुद्ध अवस्थेत उपजिल्हा रुग्णालय कासे येथे अतिशय गंभीर स्थितीमध्ये दाखल झाल्या होत्या. कर्तव्यावर असलेले वैद्यकीय अधिकारी व अधिपरिचारिका यांनी त्यांची पूर्ण तपासणी केली. त्यानंतर तपासण्याअंती त्यांच्या लक्षात आले की HB कमी आहे आणि बाळाचे ठोके लागत नव्हते. ही गोष्ट नातेवाईकाला त्यांनी सांगितली व त्यानंतर त्यांना ते आवश्यक ते उपचार करून त्यांना सेटल करण्याचा प्रयत्न केला, स्थिर केलं रुग्णाला. त्यानंतर त्यांनी 108ला कॉल केला, परंतु 108 वेळेत पोचणार नसल्याने आमच्या रुग्णालयाचे 102च्या ॲम्ब्युलन्सने सोबत एक अनुभवी स्टाफ, पुरेसा ऑक्सिजन आणि इतर आवश्यक मेडिसिन वगैरे देऊन आम्ही त्यांना रुग्णाला रेफर केले. कारण रुग्णाला ICUची आवश्यकता होती, त्यामुळे सिल्वासा इथं पाठवण्यात आले होते. परंतु रस्त्यात सदर गरोदर मातेची प्रकृती आणखी खालावल्यामुळे इमिजिएट तिथे विनोबा भावे सिल्वासा येथे त्यांना पाठवण्यात आले. त्या तेथील रुग्णालयाने दाखल करून सदर महिलेस मृत्यू घोषित केले.
सर, आपण याच्यात भरपूर आपल्याला माहिती आहे आणि आपण महिलांचं नाळ ओळखणारे आहेत. ह्या संदर्भात आपण काय बोलणार?
माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांनी ह्या सदर मृत्यू.
सर, आपलं नाव काय प्रथम?
माझं नाव डॉक्टर भरत कुमार महाले. मी वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय जव्हार आणि ग्रामीण रुग्णालय मोखाडा इथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम करत आहे. आणि सदर घटनेसाठी चौकशीसाठी जी जिल्हा शल्यचिकित्सकांनी जी कमिटी स्थापन केली होती त्याचा मी एक मेंबर आहे. सदर घटनेची मी सखोल चौकशी केली असता ही 6 महिने गरोदर असलेली माता होती, ती बेशुद्धावस्थेत आणली होती. त्यावेळेस तिचं जे रक्त आणि बाकीच्या ज्या टेस्ट केल्या होत्या त्याच्यामध्ये रक्त अतिशयच कमी होतं. म्हणजे नॉर्मल रक्त जे 11 ग्रॅम असायला पाहिजे ते याच्यामध्ये ह्या पेशंटचं 3.2 ग्रॅम रक्त होतं. शिवाय तिचं किडनी आणि लिव्हरच्या टेस्ट ज्या केल्या होत्या त्यासुद्धा सगळ्या टेस्टमध्ये सुद्धा लेवल तिच्या खूप जास्त वाढलेल्या होत्या. तिला तिचे जिल्हा रुग्णालय सिल्वासा येथीलसुद्धा शवविच्छेदन जे केले त्याचा रिपोर्टसुद्धा पाहिला तर त्यात APH किंवा ॲब्रोप्शिओ प्लॅसेंटा नावाची ही कंडिशन होती की ज्यामध्ये बाळ जे आहे ते डिलिव्हरी होण्याआधीच वार गर्भपिशवीमध्ये सुटल्यामुळे तिच्या गर्भपिशवीमध्ये रक्तस्राव झाला होता आणि तो रक्तस्राव जास्त झाल्यामुळे रुग्णाची प्रकृती जी आहे ती अतिशय चिंताजनक झाली होती. अशा रुग्णांना असं झाल्यानंतर 2 ते 3 तासाच्या आतमध्ये जर त्या रुग्णाला मोठ्या रुग्णालयात म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय किंवा सिव्हिल हॉस्पिटल अशा ठिकाणी जर अर्जंटमध्ये जर अशा पेशंटचं जर आपण डिलिव्हरी केली आणि त्या पेशंटला रक्त किंवा रक्ताच्या पेशी जर दिल्या आणि ICU जर सुविधा उपलब्ध करून दिली तरच हे रुग्ण वाचायची शक्यता असते. अन्यथा असे रुग्ण जे आहे ते वाचणं कठीण असतं, कारण जवळपास तिच्या शरीरामध्ये 70 ते 80% रक्त नव्हतं. अशा कंडिशनमध्ये जो प्राथमिक इथे जो इलाज करायचा असतो तो उपजिल्हा रुग्णालय कासा येथे करण्यात आला. परंतु पुढील उपचार जे इथे करणे शक्य नव्हतं, जसं ICUची सुविधा किंवा ह्या पेशंटला रक्त किंवा रक्ताच्या पेशींची सुविधा ही उपलब्ध नव्हती. त्या सुविधांसाठी तिला पुढे पाठवण्यात आलं, परंतु दुर्दैवाने तिथे जाईपर्यंत रुग्णाची प्रकृती जी आहे ती अतिशय खालवत गेली आणि रुग्ण तिथे गेल्यानंतर ती मृत म्हणून घोषित झाली. आणि ही जी गर्भावस्थेतली कंडिशन आहे ही आम्ही अतिशय घातक अशी समजली जाते की जी निदान केल्या केल्या 1 ते 2 तासाच्या आतच रुग्णावरती मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये इलाज होणं गरजेचं असतं. अन्यथा छोट्या इन्स्टिट्यूटमध्ये अशा पद्धतीच्या रुग्णावर इलाज करणं शक्य नसतं आणि त्यामध्ये रुग्ण जे आहेत ते दगावण्याचे प्रमाण खूप जास्त आहे अशा पद्धतीच्या रुग्णांमध्ये.
पण आपल्यावर आरोप पण भरपूर होतात, या संदर्भात आपण काय बोलणार?
याच्यामध्ये 108 उपलब्ध झाली नाही हा एक आरोप होता, परंतु 108 उपलब्ध झाली नाही म्हणण्यापेक्षा 108ला यायला वेळ लागणार होता, कारण ती दुसऱ्या एका कॉलवरती होती. मग अशा वेळेस वेळ न घालवता इथे जी हॉस्पिटलची जी 102ची जी रुग्णवाहिका होती ती देऊन त्या रुग्णाला तात्काळ इथून संदर्भ सेवा देण्यात आली. शिवाय ज्यावेळेस रुग्णाच्या शरीरातच 3 ग्रॅम रक्त असेल तर अशा वेळेस रुग्ण आधीपासूनच अत्यवस्थ असल्यामुळे उपलब्ध असलेले इलाज जे आहेत जसं ऑक्सिजन किंवा बाकीचे जे औषधोपचार किंवा सलाईन्स किंवा इंजेक्शन्स हे तिथून देण्यात आले आणि ते दिल्यानंतर पुढील उपचार जो इथे करणं शक्यच नव्हतं तो करण्यासाठी त्या पेशंटला जिल्हा रुग्णालय सिल्वासा इथे पाठवण्याशिवाय दुसरं गत्यंतरच नव्हतं. त्यामुळे त्या अनुषंगाने त्या रुग्णाला रेफर करण्यात आलं होतं.